सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार पडळकर जे बोलले ते करून दाखवलं. चंद्रशेखर गोब्बी. जत तालुक्यातील गुड्डापूर देवस्थानासाठी पाच कोटी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नाला यश. जत तालुक्यातील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर येथील श्री दानम्मादेवी देवस्थान विकसित करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीर्थक्षेत्र ब योजनेअंतर्गत विविध विकास कामाकरिता पाच कोटींचा निधी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नातून व ट्रस्टचे उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी यांच्या पाठपुराव्याने मंजूर झालेला आहे. जत तालुक्यातील श्री दानम्मादेवी देवस्थानचा समावेश तीर्थक्षेत्र ब वर्गामध्ये झाला आहे. या ठिकाणाला मोठ्या प्रमाणावर भाविक भेट देत असतात. मात्र देवस्थान परिसरात पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने भाविकांची गैरसोय होत होती. गुड्डापूर या तीर्थक्षेत्रासाठी महाराष्ट्र सरकारकडून विकासासाठी निधी उपलब्ध होत नाही. या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडून निधी मिळवण्यासाठी ट्रस्टचे उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे विकासासाठी निधीची मागणी केली होती. त्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर यांनी तात्काळ ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना पत्र देऊन जत तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर येथील दानम्मादेवी मंदिरात ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत विविध विकास कामाकरिता निधीची मागणी केली होती. आमदार पडळकर यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यानंतर शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीर्थक्षेत्र योजनेअंतर्गत शासनाने जी आर काढून पाच कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. चला तर मग पाहूया चंद्रशेखर गोब्बी काय म्हणाले.
गोब्बी, उपाध्यक्ष, श्री दानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट, गुड्डापूर. दानम्मादेवी गुड्डापूर हे तीर्थक्षेत्र असून येथे लाखो भाविक लोक ये जा करत असतात. महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवरील हे आराध्य देवी असून एक जागृत देवस्थान आहे. नुकतेच आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आमच्या गुड्डापूरला भेट दिली असताना आम्ही गुड्डापूरला महाराष्ट्र शासनाकडून काही निध निधी मिळत नाही, परंतु शेजारच्या कर्नाटक गव्हर्नमेंटकडून भरीव निधी मिळत असते. त्यामुळे आम्हाला कर्नाटकची भाविक लोकांकडून थोडं टोपणं खावं लागते म्हणून कल्पना दिले आणि गुड्डापूर येथील देवस्थानकरिता हे आवश्यक असलेली निधीचे आम्ही त्यांना चर्चा केले. चर्चा केल्यानंतर त्यांनी म्हटले, आम्हाला प्रस्ताव पाठवून द्या, तुम्हाला कोणकोणत्या सोयीसुविधा आहे, अपेक्षा आहे, त्या सोयीसुविधेचा एक प्रस्त सा सविस्तर प्रस्ताव दाखल करा. आणि त्या दाखल केल्यानंतर मी तीर्थक्षेत्र विकास मंडळाकडे पाठपुरावा करून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून आपल्याला निधी मिळवून त्यांनी ग्वाही दिली आणि खरोखरच त्यांनी आमच्याकडून प्रस्ताव मागून घेतले आणि सदर प्रस्ताव मी स्वतः तयार करून मुख कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत मा महाराष्ट्र शासनाला पाठवले. महाराष्ट्र शासनाला पाठवल्यानंतर त्याचा आमदार साहेबांनी पाठपुरावा करून आणि खरोखरच त्यांनी पाच कोटीचा निधी उपलब्ध करून दिले. त्यामुळे या भागात महाराष्ट्रातील सर्व धानम्मादेवी भक्तांना एक वेगळंच वातावरण निर्माण झालेले आहे. आतापर्यंत कोणीही भरीव निधी उपलब्ध करून दिले होते, परंतु गोपीचंद पडळकर साहेबांनी असं म्हटले होते, मी आता परत येताना निधीचं पत्र घेऊनच देवीला दर्शनास येईल म्हटलं होतं, परंतु तसं त्यांनी खरंच त्यांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी सिद्ध करून दाखवले. त्यामुळे आम्ही दानम्मादेवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांचा आम्ही आभारी आहोत.